Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावातील नागरिकांना होत आहे दूषित पाणी पुरवठा. रावेर तालुक्यातील निंभोरा बुद्रुक येथे गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण गावात पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी ठिकठिकाणी फुटलेली असून गावातील नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. अनेक वेळेस ग्रामपंचायतीकडे तक्रार केली, मात्र ग्रामसेवक अरेरावीची भाषा करीत असून उडवाउडवीचे उत्तर देत आहे. त्या अनुषंगाने शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन गावातील नागरिकांना भविष्यात होणाऱ्या रोगराईपासून वाचवावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. प्रतिनिधी शरद तायडे, ABN News Live Marathi.
मी मा पोऱ्याला आत्ता मला डॉक्टरकडून दवाखान्यातून आणलं. औषधी दूषित पाण्यामुळे औषधी चालूच आहे ना. लवकरात लवकर हे पाईपलाईनचं दूषित पाण्याचं हे जोडण्यात यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो प्रशासनाला आणि आपले ग्रामपंचायत.